Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Alphanumeric. अल्फान्यूमरिकचा मराठीत अर्थ अंक आणि अक्षरे या दोहोंचा क्रम असणारा किंवा सांभाळणारा होत आहे. अल्फान्यूमरिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Alphanumeric fields consist of letters, numbers or both. दुसरा वाक्य आहे, The username can be up to 28 alphanumeric characters long, including spaces. तिसरा वाक्य आहे, The product ID and customer ID can contain alphanumeric data. चौथा वाक्य आहे, You may use up to 48 alphanumeric characters. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.